थ्री चेअर्सच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. श्रावण सुरू झालेला आहे आणि या निमित्ताने विविध सणांचीही सुरुवात झालेली आहे. पहिलाच सण आलाय नागपंचमीचा. नागपंचमीला कितीतरी जण पुरणाचा स्वयंपाक करतात, पुरणाची दिंड करतात, खूप पुरणाचे वेगवेगळे प्रकार केले जातात. पण काही ठिकाणी तंबीटाचे लाडू केले जातात. जान्हवी सावजी हिने हे तंबीटाचे लाडू आपल्या खाऊन तर पहासाठी केले आहेत.
नागपंचमी हा सुवासिनींचा अतिशय आवडता सण. तर ह्या नागपंचमीसाठी कोल्हापूर भागात किंवा उत्तर कर्नाटकामध्ये तंबीटाचे लाडू करतात आणि हे तंबीटाचे लाडू खायला एकदम हलके, पचायला पण हलके असतात आणि कमीत कमी सामानामध्ये अतिशय पौष्टिक पदार्थ तयार होतो. तर चला तर पाहू आपण तंबीटाचे लाडू कसे करतात ते.
तर हे लाडू कसे केलेत हे आपण पाहूया, पण ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण नागपंचमी स्पेशल तंबीटाचे लाडू पाहणार आहोत. तंबीटाचे लाडू उत्तर कर्नाटकात नागपंचमीच्या वेळेस हमखास केले जातात. तर आपण त्यासाठी काय काय लागणार आहे ते साहित्य पाहूयात. सर्वप्रथम चार चमचे तूप, एक वाटी गूळ, दोन वाटी फुटाणे डाळ, ज्याला डाळवंसुद्धा म्हणतात पंढरपुरी, ते मिक्सरमधून काढून घ्यायचं. मी जरा खडबडीतच काढलेलं आहे. खिसून घेतलेलं खोबरं आणि शिवाय ते भाजलेलं सुद्धा आहे. दोन चमचे भाजलेले तीळ. आता आपण आणि वेलची पावडर. आता आपण कढईमध्ये तूप घालून गूळ पातळ करून घेऊयात. गूळ व्यवस्थित पातळ झाला की गॅस बंद करून बाकीचे उरलेले मिश्रण एकत्र करावे. मिश्रण एकत्र करून कालवल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडरसुद्धा घालावी. नंतर तयार केलेला गुळाचा जो पाक असतो तो त्यामध्ये हळूहळू घालावा, जेणेकरून पाक सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित लागेल. पाक हळूहळू घातल्यानंतर जर मिश्रण को कोरडं वाटलं तर त्यामध्ये दोन चमचे तूप गरम करून घालावं, जेणेकरून लाडू व्यवस्थित वळले जातात. माझी फुटाणे डाळ नीट काढली गेली नाहीये, म्हणजे खडबडीत काढली गेली आहे, तर त्याने लाडू वळायला थोडं अवघड जातं. आपण हवं असल्यास पावडरच करून घ्यावी, जेणेकरून लाडू पटापट वळले जातील. मी दोन्ही पद्धतीने वळलेले लाडू इथे दाखवलेले आहेत. तंबीट वळायची पद्धत वेगळी असते. सुरुवातीला प्रथम गोल लाडू वळावा आणि नंतर त्याला बसका आणि चपटा असा आकार द्यावा. दोन हातांनी एका साईडनी उभट चपटा आकार देऊन वरून बसका आकार द्यावा. तयार आहेत आपले तंबीटाचे लाडू. वळायला थोडे अवघड होते म्हणून मी मिक्सरमध्ये पुन्हा मिश्रण काढून पुन्हा त्याचे लाडू वळलेले आहेत.
तंबीटाच्या लाडवांची ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि तुमच्याकडे नागपंचमीला काही वेगळे पदार्थ केले जातात का हेही कळवा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत threecheers.